नमस्कार, मी अश्विनी माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आपल्या प्रत्येकाची कोणत्या ना कोणत्या देवावर श्रद्धा असते. आपण त्या देवाची मनोभावे पूजा अर्चना करतो आणि अशी एक वेळ येते की आपली पूजा फळास येते आणि ही देवता आपल्या घरात वास करू लागते. ही देवता जेव्हा प्रसन्न होते, जेव्हा ती आपल्या घरात वास करू लागते, अर्थातच हा वास अदृश्य स्वरूपाचा असतो. ही देवता आपल्याला दिसू शकत नाही, मात्र ह्या देवतेकडून आपल्याला काही ना काही संकेत हे नक्कीच मिळतात. तर असेच काही संकेत आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अनेकदा आपल्याला भविष्यात घडणाऱ्या घटनांची जाणीव होते की एखादी गोष्ट अशा पद्धतीनं घडणार आहे. आपल्याला त्या गोष्टीची पूर्वजाणीव होते आणि आपला हा अंदाज खरा ठरतो. अशा प्रकारे जर आपल्या भविष्यात घडणाऱ्या घटनांची जाणीव आपल्याला जर अगोदर होत असेल तर हा देखील एक संकेत आहे की तुमच्या घरात देवी देवतेचा वास आहे आणि त्यांच्या कृपेनेच तुम्हाला ही दिव्य शक्ती आलेली आहे. दुसरा एक मोठा संकेत म्हणजे तुमच्या कुटुंबावरती कितीही मोठे संकट आले तरी तुमची त्या देवावरची श्रद्धा ढळत नसेल. तुम्ही ज्या देवतेवर विश्वास ठेवता तो जर विश्वास तुमचा डगमगत नसेल तर हा देखील खूप मोठा संकेत आहे की तुमची बुद्धी तुम्हाला त्या देवानेच दिली आहे, त्या देवाचा वास तुमच्या घरात आहे. पुढचा संकेत म्हणजे आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर आपल्या शरीरात जर नकळत कंप जाणवत असेल, शरीर थोडेसे थरथरत असेल तर हा देखील सर्वात मोठा संकेत आहे की की तुमच्या घरात देवी देवताचा वास आहे, ते आपल्या वास्तूत वास्तव्य करत आहे, त्यांच्या कृपेने सर्व काही शुभ आणि मंगलच घडणार आहे. अशा प्रकारे जर सूर्यास्ताच्या वेळी देखील तुम्हाला नकळत काहीतरी शरीरात कंपन जाणवत असेल तर हा एक शुभ संकेत आहे. ह्या दोन वेळा आहेत, सकाळी सूर्योदयाच्या अगोदर आणि एकदा म्हणजे सूर्योदयानंतर आपल्याला जर सूक्ष्मरित्या शरीरात कंपन जाणवत असतील तर हा सर्वात मोठा संकेत आहे घरात देवी देवतेचा वास असण्याचा. आपल्या घरातील लोकांमधील प्रेम वाढीस लागले असेल, घरातील सर्व भांडणे संपून घरात सर्व लोक अगदी गुण्यागोविंदाने राहत असतील तर हा देखील घरात देवी देवतेचा वास असण्याचा एक संकेत आहे. काहींना स्वप्नात लहान मुलीचे दर्शन होते, एक छोटीशी मुलगी जणू महालक्ष्मीच. अशा मुलीचे जर तुम्हाला वारंवार स्वप्नात दिसत असेल तर हा एक संकेत आहे की आपल्या घरात देवी देवतेचा वास आहे. आपल्या घरात अंगणात एक विशिष्ट असा एक प्रकारचा सुगंध निर्माण होणे. जर घरात फुलाची झाडे असतील तर तो सुगंध सोडून आणखी एक मनमोहक सुगंध जर दरवळत असेल तर हा देखील एक मोठा संकेत आहे आपल्या घरात देवी देवतेचा वास असण्याचा. तर हा होता आजचा छोटासा व्हिडिओ. तर कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.